नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं सुपरफास्ट मालिका या चॅनलमध्ये. आज आपण सुपरफास्टमध्ये बघणार आहोत ठरलं तर मग या मालिकेमध्ये काय घडलं. काल अर्जुन सायली डेटवर गेलेले असतात, ते बागेत बसलेले असतात. अर्जुन लहान मुलांना बघून तिला प्रश्न विचारतो, तू असंच लहानपणी खेळत होतीस का? तुला त्याच्यावर सायलीला लहानपणीच्या काही गोष्टी आठवू लागतात. ती गोष्टींचा विचार करून सायली एवढी गोंधळून जाते की तिला सहन होत नाही आणि तिला लहान मुलीचे आवाज कंटिन्युअसली ऐकायला येत असतात. त्या आवाजाला परेशान होऊन सायली चक्कर येऊन तिथे बाकावर पडते. आजूबाजूची सगळी मंडळी त्या बागेतील तिच्या जवळ येतात. अर्जुन एकाकडून पाणी घेतो आणि तिच्या तोंडावर शिंपडतो आणि सायलीला कुठं शुद्ध येते. सुभेदारांच्या घरी प्रताप आणि अस्मिता प्रतिमाच्या मागे मागे किचनमध्ये चाललेले असतात. प्रताप अस्मिताला थांबवतो आणि म्हणतो, इथेच उभे राहून नाही. तिकडे प्रतिमा कल्पनाजवळ जाते, ती स्वयंपाक करत असते. तिला म्हणते, सायली नाही आहे आज, तर सगळं तुलाच करायला लागतंय. सायली मला खोटं बोलायची की तिला दुसरी आई भेटली, पण तुझ्याकडे बघून मला असं काही वाटत नाही की यशोदा तिला भेटलेली आहे. तू तर सायलीला खूप बोलतेस. सायली जेव्हा पण मला भेटते त्यावेळेला तुझं कौतुकच करत असते. हे सगळं प्रताप अस्मिता ऐकत असतात. आता प्रतिमाच्या बोलण्याचा कल्पनावर परिणाम होऊ लागतो व तिला जुन्या गोष्टी आठवायला लागतात की तिने आणि सायलीने कसं एकत्रपणे कितीतरी सण साजरे केलेले होते. सगळे त्या दोघी एकमेकांना कसं जीव लावत होत्या. हे सगळं आठवून कल्पनाचे डोळे मात्र भरून येतात. इकडे बागेमध्ये सायलीला शुद्ध आल्यावर अर्जुन तिला विचारतो, नक्की तुला काय झालं, चक्कर वगैरे येते का, डॉक्टरकडे जायचं आहे का? त्यावर सायली म्हणते, काही नाही हो, मला थोडं गरगरल्यासारखं झालं, पण लहान मुलींचा काहीतरी आवाज येत होता मला आणि असे भास मला नेहमी होत असतात. त्यावर अर्जुन म्हणतो, डॉक्टरकडे जाऊया, पण सायली नाही म्हणते. पुढे ते दोघे घरी जायला निघतात. त्यावर सायली म्हणते, जाता जाता शाळेजवळील मेडिकलमधून प्रतिमा आत्यासाठी औषधं घेऊया. अर्जुन म्हणतो, आपल्या फॅक्टरीतूनच मागवले असते, डॅडनी पाठवून दिले असते. पण सायली म्हणते, नाही, रविराज काका नेहमी तिकडूनच औषधं घेतात. त्यावर अर्जुन म्हणतो, हो, जर आपल्या फॅक्टरीतून घेतले तर रविराज काकांचे पप्पा पैसे घेणार नाहीत, म्हणून मग ते काका पप्पांकडून औषधं घेत नसतील. मग ते दोघं ठरवतात की जाता जाता मेडिकलमधून घेऊ. इकडे प्रतिमाच्या बोलण्यामुळे कल्पना जुन्या आठवणींमध्ये पूर्णपणे गेलेली असते. तिला आठवत असतं तिचं आणि सायलीचं बॉन्डिंग किती स्ट्रॉंग होतं आणि कितीतरी वेळा तिने अस्मिता आणि बाकी लोकांपासून तिला वाचवलं आहे. आणि तिला हेही आठवतं की प्रताप कसा सायलीवर आजकाल चिडचिड करतोय. तेवढ्यात प्रताप तिच्या रूममध्ये येतो आणि कल्पना प्रतापला सुनावते की तुम्ही आजकाल चुकीचं वागताय. प्रताप नाटकी करतो की काय चुकलंय, मी तुला वेळ देत नाही आहे, मी तुझ्याशी प्रेमानं वागत नाही आहे, असं काहीही सांगतो. कल्पना त्याच्यावर चिडून तिथून निघून जाते. किल्लेदारांच्या घरी सुमन भाजी आणायला निघालेली असते. तेवढ्यात तिला रविराज दिसतो. ती रविराजला विचारते, अहो तुम्ही मुंबईला जाणार होता, त्याचं काय झालं? त्यावर रविराज म्हणतो, माझं मुंबईला जायचं पूर्णपणे कॅन्सल झालेलं आहे, आता मी सुभेदारांच्या घरी जाणार आहे. सुमन म्हणते, ठीक आहे, तिकडे चाललाच आहात तर मला भाजी मार्केटपर्यंत सोडा. आणि रविराज म्हणतो ओके. हॉस्पिटलमध्ये प्रिया आयटीत बसलेली असते. तेवढ्यात तिला अश्विन आलेलीची चाहूल लागते. अश्विन येतो, कॉन्स्टेबलला बाहेर पाठवतो. आता प्रियाला वाटत असेल घरचं चमचमीत सायलीच्या हातचं जेवण खायला भेटेल. ती अश्विनला म्हणते, मला फार भूक लागलेली आहे. त्यावर अश्विन म्हणतो, व्हेरी गुड, आता तुझ्यात सुधारणा होते, तू लवकरच बरी होशील. आता बरी झाली की जेलमध्ये जायला लागेल म्हणून प्रिया परत तिची नाटकं चालू करते की नाही मला असं होतंय, हे दुखतंय, ते दुखतंय. परत ती अश्विन बॅगमधून आणलेलं जेवण काढायला लागतं. ते जेवण बघून तिच्या लक्षात येतं की ते हॉटेलमधून आणलेलं आहे. अश्विनला विचारते, घरून जेवण नाही आणलं का? तर अश्विन म्हणतो, घरातले तुझ्या साफ विरोधात आहे, सगळ्यांनी तुला मदत करण्यापासून मनाई केली आहे. इकडे सायली अर्जुन घरी पोचल्यावर अस्मिता त्या दोघांना बघून तिचं नाटक चालू करतं आणि सायलीवर भडकायला लागते. ती सायलीच्या नावाखाली विमललाही बोलते. विमल तिथे येऊन म्हणते, मी माझी कामं करते सगळी. त्यावर अस्मिता तिला म्हणते, तू तुझी नाटकी बंद कर आणि ही तुलाही उंडगायला जायचं असेल तर जा. हे ऐकून कल्पना तिथे येते आणि अस्मितावर चिडते आणि म्हणते, तू काय केलंस घरात बसून? तिने तिची सगळी कामं केलेली आहेत, ती सगळी कामं करूनच बाहेर गेलेली, त्यामुळं तू तिला बोलू नको. त्यावर अस्मिता तिला म्हणते, तू तिची बाजू घेतेस का? इकडे प्रियाला घरचा डबा मिळाला नसल्यामुळे ती अश्विनला विचारते की सायलीने डबा दिला नाही तर आई त्याच्यावर चिडली असेल ना? त्यावर ती म्हणते, अश्विन म्हणतो, आई तर काही बोललीच नाही आणि बाबांनी तर सांगितलेलं आहे की तुझा काही संबंध नाही, मला तर लाज वाटते मी त्या घरात जन्माला आलो. अश्विनचं हे बोलणं ऐकून प्रिया विचार करते, मी जेवढी मेहनत केली ती सगळी खड्ड्यात गेली. दोन्ही घरांना मध्ये माझा वट बसवण्यासाठी मी किती आजपर्यंत मेहनत केलेली होती. इकडे कल्पना अस्मिताने खिजवल्यामुळे तिथून निघून जाते आणि परत अस्मिता सायलीलासुद्धा सांगते माझ्यासाठी काहीतरी जेवण बनव, म्हणून ती म्हणते मी हातपाय धुवून घेते आणि तुमच्यासाठी पटदिशीने काहीतरी बनवते आणि सायली तिथून निघून जाते. आता सायली गेल्यावर अर्जुन, प्रताप, अस्मिता आणि प्रतिमा एकमेकांकडे बघून खूप खुश होतात की त्यांचा प्लॅन पूर्णपणे वर्क होत आहे. आणि मित्रांनो, आजचा एपिसोड इथेच संपलेला आहे. तुम्हाला कसा वाटला सुपरफास्टमध्ये हा एपिसोड बघायला मला नक्की कळवा. तुम्हाला काय हवं असेल अजून तर मला नक्की सांगा, तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन. पुढच्या भागामध्ये बघणार आहोत की सायलीला समजते प्रतिमाला चुकीच्या गोळ्या दिल्या जातात, ती डॉक्टर श्रद्धाला बोलवते आणि इथून पुढे इन्व्हेस्टिगेशन चालू होणार आहे. सायली प्रियाला जाऊन हॉस्पिटलमध्ये धमकी देणार आहे की तिने चुकीची औषधं दिली. तर मित्रांनो, तुम्ही तुमचा वेळ दिला त्यासाठी तुमचे धन्यवाद.